कोल्हापुरात 40 वर्षानंतर सर्किट बेंच होत आहे. याचे उद्घाटन देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उद्या रविवारी CPR रुग्णालयाच्या जुन्या न्यायालयात होत आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील प्राध्यापक चंद्रकांत कर्णे यांनी लॉ बुड्ढा TV चॅनलशी बोलताना सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोल्हापूरच्या न्यायालयात 1927 आणि 28 साली वकिलीचे काम केले होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना छत्रपती राजाराम महाराज यांनी 50 रुपये दंड कशाबद्दल केला या आठवणींनी प्राध्यापक कुर्णे यांनी सांगितले. तसेच सरन्यायाधीश गवई यांच्याबद्दल आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी आपली मते व्यक्त केली आहेत. पाहूया काय म्हणतात.
आंदोलनाच्या रेट्यामुळं कोल्हापूरला सर्किट बेंच मंजूर झालेला आहे. 40 वर्षे जरी जनतेनं आंदोलन केलं असलं तरी शेवटची जी गुगली आहे ती सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी मारलेली आहे आणि म्हणूनच कोल्हापूरला आज सर्किट बेंच होतं आहे. या सर्किट बेंचमुळं कोल्हापूर आणि परिसरातील जे 6 जिल्हे आहेत तिथल्या सर्व नागरिकांना याचा अत्यंत फायदा होणार आहे. त्यांचा वेळ खर्च होणार नाही, कमी वेळेत कमी पैशात आणि लवकर न्यायदानाचं काम यामुळं कोल्हापूरमध्ये होणार आहे. आणि ही कोल्हापूरच्या जनतेला एक भूषण भूषण गवईंच्या माध्यमातून मिळालं, त्याचा संपूर्ण आंबेडकरी जनतेला प्रचंड असा आनंद आहे. आणि हे सर्किट बेंच आणि त्याचबरोबर पुन्हा खंडपीठसुद्धा या कोल्हापूरमध्ये व्हावं अशा पद्धतीची सगळ्या कोल्हापूरच्या लोकांची इच्छा आहे, मागणी आहे आणि तेही लवकरच होईल. आमची सर्वांना म्हणजे सर्व बांधवांना एकच विनंती आहे की या वकिलांच्या प्रयत्नांना जे यश आलेलं आहे, वकील बांधवांना आमची विनंती आहे की कमी पैशात कमी वेळेत न्यायदानाचं काम तुम्हीसुद्धा करावं.
माननीय न्यायाधीश भूषण गवई साहेब यांनी कोल्हापूरला सर्किट बेंचची स्थापना केलेली आहे किंवा त्याने डिक्लेरेशन दिले की कोल्हापूर आणि त्याच्या या भागातले पश्चिम महाराष्ट्रातले 5 ते 6 जिल्हे एकत्रित करून या ठिकाणी सर्किट बेंच या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या सर्किट बेंचमुळे या ठिकाणी कोल्हापूरच्या लोकांचा वेळ पैसा वाचणार आहे. पण याच्या अगोदर महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज यांच्या काळात, विशेषतः संस्थान काळात कोल्हापूरमध्ये न्यायाधीश या ठिकाणी अस्तित्वात होतं आणि या न्यायाधीशाची स्थापना होत असताना अनेक न्यायाधीश होऊन गेले. पण या ठिकाणी सांगण्यासारखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोल्हापूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक गोष्टी या न्यायालयात युक्तिवाद केलेला आहे. त्याचं कारण असं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना छत्रपती राजाराम महाराजांनी 1927ला वकिलीची सनद दिली होती आणि त्यावेळेपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1927पासून ते 1929पर्यंत या न्यायालयात, म्हणजेच कोल्हापूरच्या न्यायालयात वकिली करत होते. वकिली करत असताना संस्थांचा एक दंडक होता, नियम होता की ही जी सनद दिली जायची ही 2 वर्षासाठी दिली जायची आणि 1929ला ह्या सनदेची मुदत संपली. त्यावेळेला छत्रपती राजाराम महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांना पत्र लिहिलं आहे की बाबासाहेब, या ठिकाणी तुम्ही कोल्हापूरच्या या न्यायालयामध्ये वकिली करत आहात, पण 1927 ते 1929 या 2 वर्षासाठीच तुम्हाला सनद देण्यात आली होती आणि या सनदेची मुदत 1929ला संपत आहे, तर तुम्हाला या संस्थांच्या नियमाप्रमाणे 50 रुपये दंड करण्यात आलेला आहे. पण बाबासाहेब इतके प्रामाणिक होते, न्यायिक होते आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की संस्थांचा जो काही दंड असेल तो दंड मी 50 रुपये भरेन आणि 1929 नंतर मी परत आपल्या कोल्हापूरच्या संस्थांमध्ये वकिली करायला सुरुवात करेन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोल्हापूरातल्या अनेक नागरिकांचे, विशेषतः आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं काम केलं. त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये गणेशाचार्य वकील नावाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक सहकारी होते आणि हे सहकारी जे होते, आज जे आपण एज्युकेशन ऑफिस जे आहे हत्तीमहल, या ठिकाणी त्या काळातलं बाबासाहेबांचं वकिलीचं ऑफिस होतं आणि या वकिलीच्या ऑफिसमध्ये गणेशाचार्य दिवसभर या ठिकाणी बसत असत आणि आपल्या भागातल्या, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक केसेस या ठिकाणी गोळा करत आणि या केसेस गोळा झाल्यानंतर ते सगळं कलेक्शन घेऊन बाबासाहेबांना सांगितलं जायचं. आणि बाबासाहेब कोल्हापूर, सावंतवाडी, चिकोडी, रायबाग अशा अनेक ठिकाणी बाबासाहेबांनी आपली वकिली यशस्वी केलेला आहे आणि सर्वसामान्य माणसांना या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केला. आज आपल्या कोल्हापूरमध्ये किंवा 6 जिल्ह्यांच्यामध्ये सगळीकडे चर्चा सुरू आहे की कोल्हापूरला सर्किट बेंच होते, पण यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खूप महत्त्वाचं योगदान, याची माहिती आजचे सरन्यायाधीश न्यायाधीश भूषण गवई यांना खूप चांगल्या पद्धतीची माहिती असेल आणि त्यांनी हा निर्णय घेतला आपल्या काळामध्ये. त्यामुळे सगळी आंबेडकरी जनता या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करत आहे. त्यामुळे बाबासाहेबांचं योगदान सर्किट बेंचची स्थापना होत असताना खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी खूप धन्यवाद. लॉर्ड बुद्धाने मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
यांचं या होण्यामध्ये फार मोठं योगदान आहे. जेव्हा त्यांनी सरन्यायाधीश म्हणून चार्ज घेतला आणि काही निमित्तानं ते कोल्हापूरला आले होते, सध्याच्या शाहू महाराजांची पण त्यांची भेट झाली होती, त्या अनुषंगानं चर्चा झाली होती आणि त्याच वेळेला त्यांनी असं सांगितलं होतं की अग्रक्रमानं या विषयाकडे मी बघतोय आणि कोल्हापूरमध्ये ते सर्किट बेंच होण्यासाठी मी क्रियाशील आहे. जसं ते बोलले तसं झालं, अगदी जलद झालं, इमिजिएट झालं आणि ही खऱ्या अर्थानं एक चांगला ऐतिहासिक घटना भारताच्या दृष्टीनं, कोल्हापूरच्या दृष्टीनं, आपल्या सगळ्या नागरिकांच्या दृष्टीनं आहे. याचा फायदा या देशातल्या या सर्किट बेंचचा सगळ्यांना होईल. प्रामुख्यानं जो सामान्य वर्ग आहे, अनुसूचित जाती जमाती वंचित OBC यांच्यासाठी तो करावा, त्यांना न्याय देण्यासाठी तो करावा की आपली लोकशाही अधिक प्रबळ होईल आणि त्यांना न्याय मिळेल, यासाठी तो करावा अशा प्रकारची अपेक्षा आहे. या निमित्तानं आदरणीय भूषण गवई साहेबांचं खूप मनापासून मी आभार मानतो, धन्यवाद देतो. अशाच प्रकारचे निर्णय त्यांच्या कालावधीमध्ये व्हावेत. आज आंबेडकरी जनतेचे व सामाजिक वंचितांचे, अनुसूचित जाती जमातीचे अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी चा अग्रक्रमानं त्यांनी विचार करावा आणि या देशामध्ये सामाजिक न्याय प्रभावी आणि कार्यक्षम कसा होऊ शकेल आणि या देशातला प्रत्येक नागरिक कसा आनंदी होऊ शकेल या माध्यमातून आणि लोकशाही कशी प्रबळ होऊ शकेल या दृष्टीनं ते प्रयत्न करतील याबद्दल मला बिलकुल शंका वाटत नाही. पुनश्च त्यांचं अभिनंदन, कोल्हापूर जनतेचं अभिनंदन. सर्वांना त्याचा लाभ व्हावा आणि एक चांगलं काहीतरी घडावं अशा प्रकारची सदिच्छा सर्वांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.